माझी एक मराठा समाजाला कळकळीची विनंती आहे, काय सत्य आहे आणि काय खोटं आहे ही बघितल्याशिवाय जरांगे पाटलांची साथ सोडू नका. खरंच जरांगे पाटील ही मराठा समाजाच्या लेकरा बाळाचं जी तोंडातला घास आहे ना त्याच्यासाठी लढत आहेत. आता ही संगीता वानखेडेसारखे कितीतरी कुत्रे भुकणारे आहेत आणि ही संगीता वानखेडेला तर बाकीचं काही घेणं देणं नाही. राजकारणी लोकांकडून तिला पैसे भेटलेले आहेत, तुम्हाला माहिती आहे ते आता पैसे देणारे कोण आहेत. आणि दुसरी गोष्ट, त्यांच्याकडून तर भेटले पण यूट्यूबकडून पण पैसे भेटतात तिच्या व्हिडिओचे, कारण जरांगे पाटलाच्या नावावरती लाईक व्ह्यूज सगळं कमवत आहे आणि त्यामुळं ती दुसरे विषय बोलतच नाही. तिला मराठा समाजाचं किंवा कुठल्याच समाजाच्या हिताचं, स्वतःला काय म्हणती मी समाजसेवक आहे, पण तिला काहीच समाजाच्या हिताचं नाही. मला सांगा, जरांगे पाटलाशिवाय तिच्या तोंडात दुसरा विषय आहे का समाजाचा? काहीच नाही. रोज रोज जरांगे पाटील जरांगे पाटील जरांगे पाटील ह्यावरून आपल्या लक्षात येतं की तिला यूट्यूबकडून पैसे भेटतात. आणि विषय कसा आहे, जरांगे पाटलाच्या विषयावर बोललं की तिचे व्ह्यूज वाढत राहतात आणि त्यामुळं तिनं फक्त तोच विषय घेते. म्हणून तिच्या बोलणीकडं भुकणीकडं लक्ष देऊ नका. ज्याला स्वतःचं सांभाळता येत नाही ते लोकांविषयी बोलत राहत असतं.